नमस्कार, मी मयुरेश माडये, property DaDaच्या आपल्या या चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा जो विषय आहे की तुम्ही जर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून बघत असाल तर अशी कुठली ठिकाणं आहेत जी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, जेणेकरून तुम्ही जर आता इन्व्हेस्टमेंट केली तरी भविष्यात तुम्हाला, आता सामान्य माणसाला मुंबईत घर घेणं अवघड झालं आहे, कारण मुंबईचे रेट एवढे वाढले की सामान्य माणूस तिकडे घर घेऊ शकत नाही. राहिला नवी मुंबईचा प्रश्न, आणि नवी मुंबईमध्ये जर बघायला गेलं तर अनेक शहरं नवी मुंबईतली अनेक ठिकाणं अशी डेव्हलप झाली आहेत अनेक, आणि त्यामुळे तिकडेसुद्धा मुंबईसारखे रेट आले. जर तुम्ही वाशी बघितलात, जर तुम्ही CBD Belapur बघितलात, जर तुम्ही खारघर बघितलात तर तिकडचे रेट एवढे वाढलेत की, आणि ते वाढण्याचं कारणसुद्धा असं आहे की स्वच्छ शहर आहेत, रस्ते मोठे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य माणसाने इन्व्हेस्टमेंट कुठे करावी? लक्षात घेतलं पाहिजे की नैना अंतर्गत ज्याला आपण तिसरी मुंबई म्हणतो, तिसरी मुंबईचा एक नैनाचा एक पार्ट म्हणतो, तिसरी मुंबईमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. आज तिसरी मुंबई म्हणजे कुठे, तर तुम्हाला एक बेसिकली तुम्हाला एक आयडिया येण्यासाठी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही उलवे म्हणा, खारकोपर म्हणा, कामोठे म्हणा, या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. परंतु उलवेचं जर आताच रेट बघायला गेला तर तुम्ही जर चौकशी केली तर तुम्हाला कळेल की मुंबई उलवेचा रेटसुद्धा विमानतळ आल्यानंतर जो रेट वाढला आहे त्याचा, आत्ताच्या परिस्थितीमध्ये उलवेचा जर रेट बघितला तर तो मुंबईच्या बरोबर येऊन बसला आहे. मग तुम्ही तिकडे जर 1 BHK घ्यायला गेला तर तुम्हाला जर वेल साईजमध्ये 1 BHK असेल तो 50च्या वर जातो. जर एखाद्या 4 माळ्याची बिल्डिंग असेल, 7 माळ्याची बिल्डिंग असेल तर तुम्हाला तिकडे 40, 45पर्यंत, 37पर्यंत, 38पर्यंत मिळू शकतो. परंतु आणि जर ती 4 माळ्याची असेल तर तुम्हाला मग तेच 35-40पर्यंत मिळायला पाहिजे. जर तुम्ही टॉवरमध्ये बघायला गेला तर तुम्हाला आरामात 55-60च्या पुढे 1 BHK जातो. 2 BHK बघायला गेलं तर 1 करोडमध्ये 1 करोडच्या पुढे पण जातो. त्यामुळे उलवेमध्ये आत्ताच्या टायमिंगला इन्व्हेस्टमेंट करणं थोडं उशीर झाल्यासारखं होईल. मग इन्व्हेस्टमेंट कुठे करायची? अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक ठिकाण असं अजून एक आहे उलवेचं, अजूनही काही 2-3 सेक्टर आहेत जे 23 आहेत, 24 आहेत, 25 आहेत, जे आता डेव्हलप होत आहेत. मात्र जर तुम्ही उलवेच्या बाहेर जर जात असाल तर द्रोणागिरीमध्ये पण जवळपास रेट वाढण्याच्याच लाईनीमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही द्रोणागिरीमध्ये आता जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला भविष्यात त्याचा फायदा पडू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये एक ठिकाण आहे ते म्हणजे पुष्पकनगर. याच्यावर आपण लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला या पुष्पकनगरवर जर व्हिडिओ पाहिजे असेल, डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मॅसेजमध्ये सांगा की आम्हाला व्हिडिओ पाहिजे, डिटेलमध्ये तुम्हाला त्याचा मी व्हिडिओ आणून देईन. नमस्कार.